एकवीस ते पासष्ट वर्ष वयोगटात
एक म्हणजे वयोगट सांगितले एकवीस ते पासष्ट मधली कोणती महिला जास्त आहे का किंवा एकवीसच्या.
लाडक्या बहिणींच्या चेहऱ्यावर आनंद दिसतोय, कारण रक्षाबंधनाच्या आधी सरकारनं लाडक्या बहिणींच्या खात्यात पंधराशे रुपयांचा हप्ता जमा केलाय. पण हा आनंद या लाडक्या बहिणींच्या चेहऱ्यावर फार काळ टिकणार नाही असं दिसतंय, कारण लाडक्या बहीण योजनेला सरकार आता चाळण लावणार आहे. अंगणवाडी सेविकांमार्फत राज्यातील सव्वीस लाख लाडक्या बहिणींची घरोघरी जाऊन चौकशी केली जाणार आहे. निकषांच्या आधारे लाभार्थी महिलांचे अर्ज आणि पात्रता तपासली जाणार आहे. जिल्हा प्रशासनाला तसे आदेशही देण्यात आले.
दोन निकषांवर सध्या पडताळणी सुरू आहे. त्यामध्ये एका घरातील दोनपेक्षा जास्त महिलांनी जर अर्ज केलेले असतील तर त्याची पडताळणी सुरू आहे आणि एक एकवीस ते पासष्ट वर्ष वयोगटातल्याच महिला यामध्ये पात्र ठरतात. या वयोगटाच्या बाहेरच्या जर महिला असतील तर त्यांना सुद्धा यामध्ये अपात्र करावं लागेल. तर या दोन्ही बाबींची पडताळणी सध्या जिल्हाभरात अंगणवाडी सेविकांच्या माध्यमातून सुरू आहे.
दोन निकष दिलेले आहे, दोन प्रकारचे हे दिले आहे. एक म्हणजे वयोगट सांगितले एकवीस ते पासष्ट मधली कोणती महिला जास्त आहे का किंवा एकवीसच्या आतमध्ये आहे का, काही बोगस कागदपत्र देऊन भरले आहे का, अशा प्रकारची तपासणी करा. त्यांचा निर्गम उतारा पहा, टी सी पहा, अशा प्रकारच्या कागदाची तपासणी करा. आणि तीन जर महिला असेल तर त्याच्यातल्या दोघीले पात्र ठरवा आणि एकीले अपात्र ठरवा, अशा प्रकारचं सांगितले. म्हणजे घरोघरी जाऊन चौकशी करा असे आदेश दिलेले आहे.
निवडणुकीच्या तोंडावर वाजत गाजत लागू केलेली बहीण योजना सत्ता येताच महायुती सरकारला डोईजड झाली आहे.
निवडणुकीच्या तोंडावर निकषांची कडक अंमलबजावणी न करता सरकारनं तडकाफडकी ladki bahin yojana लागू केली. पण आता यामुळे सरकारच्या तिजोरीवर मोठा ताण पडलाय. काही झालं तरी योजना बंद पडू देणार नाही असं वारंवार सांगणाऱ्या महायुती सरकारनं आता लाडक्या बहीण योजनेला चाळण लावण्याचं ठरवलंय.
लाडक्या बहीण योजनेसाठी कोणते निकष घालून दिले त्यावर एक नजर टाकूया. अर्जदार महिला राज्यातील रहिवासी असावी. एकाच घरातील दोनपेक्षा जास्त महिलांना योजनेचा लाभ घेता येणार नाही. महिलांचं वय एकवीस ते पासष्ट वर्ष असावं. वार्षिक उत्पन्न अडीच लाखांहून अधिक नसावं. स्वतःच्या नावावर गाडी नसावी. हे सर्व निकष मोडणाऱ्या लाडक्या बहिणींना आता वेचून बाजूला काढलं जाणार आहे. चौकशीच्या फेऱ्यात अडकणाऱ्या या लाभार्थी महिलांच्या जिल्हानिहाय आकडेवारीवर एक नजर टाकूया. राज्यातील एकूण लाभार्थी दोन कोटी एकोणतीस लाख, नव्याने गृहचौकशी सव्वीस लाख. यवतमाळ जिल्ह्यामध्ये लाभार्थी महिलांची संख्या आहे सहा लाख ब्याण्णव हजार, तर चौकशी होणार आहे एकोणपन्नास हजार सातशे पस्तीस महिलांची. नागपूर जिल्ह्यातली स्थिती पाहूया. नागपूरमध्ये लाभार्थी महिला आहेत पाच लाख एकोणीस हजार दोनशे सदुसष्ट, तर चौकशी होणार आहे पंच्याण्णव हजार चारशे. अकोला जिल्ह्यामध्ये लाभार्थी महिला आहेत पाच लाख सदोतीस हजार पाचशे चोपन्न, तर अठ्ठावीस हजार आठशे पंच्याहत्तर महिलांची चौकशी होणार आहे.
बुलढाणा जिल्ह्यामध्ये पात्र लाभार्थी महिला आहेत तीन लाख दोन हजार एकशे अकरा, तर सतरा हजार महिलांची चौकशी केली जाणार आहे. अमरावती जिल्ह्यामध्ये लाभार्थी महिला आहेत सहा लाख अठ्ठ्याहत्तर हजार, चौकशी होणारे एकोणसाठ हजार आठशे सदतीस. वाशिम जिल्ह्यात लाभार्थी महिला आहेत तीन लाख एकवीस हजार एकशे सत्तेचाळीस, तर चौकशी होणार आहे एकतीस हजार सहाशे सत्तावीस महिलांची. गोंदिया जिल्ह्यामधली स्थिती पाहूया. गोंदिया जिल्ह्यामध्ये लाभार्थी महिला आहेत तीन लाख बारा हजार दोनशे वीस, तर चौकशी होणार आहे तेहतीस हजार तीनशे चौसष्ट महिलांची. भंडारा जिल्ह्यात लाभार्थी महिला आहेत दोन लाख ब्याऐंशी हजार आठशे अडतीस, चौकशी होणार आहे बावीस हजार महिलांची. वर्धा जिल्ह्यामध्ये लाभार्थी आहेत तीन लाख अकरा हजार पाचशे सहासष्ट, तर चौकशी होणार आहे एकवीस हजार एकोणनव्वद. गडचिरोली जिल्ह्यामध्ये लाभार्थी आहेत दोन लाख एकसष्ट हजार एकशे सत्तावन्न, चौकशी होणार आहे एकोणीस हजार सातशे तीन महिलांची. चंद्रपूर जिल्ह्यात लाभार्थी महिला आहेत चार लाख ब्याण्णव हजार नऊशे त्रेपन्न, चौकशी होणार आहे सव्वीस हजार एकशे बावीस महिलांची. नाशिक जिल्ह्यात लाभार्थी महिला आहेत पंधरा लाख पस्तीस हजार चारशे सत्तेचाळीस, तर एक लाख पन्नास हजार महिलांच्या चौकशीचे आदेश आहेत. अहिल्यानगर जिल्ह्यामध्ये लाभार्थी महिला आहेत अकरा लाख सव्वीस हजार पाचशे बावन्न, चौकशी होणार आहे एक लाख पंचवीस हजार महिलांची. धुळ्यामध्ये लाभार्थी महिला आहेत पाच लाख चाळीस हजार तीनशे एक्क्याऐंशी, चौकशी होणार आहे त्र्याहत्तर हजार दोनशे अठ्ठावन्न. जळगाव जिल्ह्यामध्ये लाभार्थी दहा लाख पस्तीस हजार आहेत, त्यातील ब्याण्णव हजार महिलांची चौकशी होणार आहे. नंदुरबार जिल्ह्यामध्ये लाभार्थी चार लाख बावीस हजार पाचशे अठ्ठ्याहत्तर आहेत, चौकशी होणार आहे बावन्न हजार नऊशे चौऱ्याण्णव महिलांची. अशा एकूण सव्वीस लाख लाडक्या बहिणींच्या मागे चौकशीचा ससेमिरा लागणार आहे. निकषाबाहेरच्या लाभार्थी महिलांना बाजूला काढल्यानंतर तरी सरकारच्या तिजोरीवरचा भार कमी होतो का हे पाहणं महत्त्वाचं आहे. ब्युरो रिपोर्ट, एबीपी माझा.